डॉक्टर वर्षा राठोड विधानसभा लढविणार, पोहरादेवी येथून प्रचारास प्रारंभ. बंजारा बहुल मतदारसंघ असल्याने विजयाची शाश्वती. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टर वर्षा राठोड यांनी कारंजा मानोरा विधानसभा निवडणूक लढविण्याचा निर्धार केला असून शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी पोहरादेवी येथून संत महंतांचे आशीर्वाद घेऊन प्रचारास सुरुवात केली. यावेळी गावागावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी कारंजा येथे गुरुमंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दर्शन घेऊन व पुष्पहार अर्पण करून त्यांनी पोहरादेवीकडे प्रस्थान केले. मार्गात मानोरा येथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर उमरी व इतर गावात भेटी देऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधला. पोहरादेवी येथे पोहोचल्यानंतर त्यांनी माता जगदंबा, संत सेवालाल महाराज, बाबनलाल महाराज, धर्मगुरू बालब्रह्मचारी रामराव महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन आणि धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज यांचे दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराची सुरुवात केली. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष शेषराव ढोके, शेखर महाराज, गणेश महाराज, रमेश महाराज यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार म्हणून निवडणूक लढविण्याचा संकल्प केला असून राजकीय दृष्टिकोनच नाही तर सर्वांचा विकास व महिलांचा विकास व्हावा या दृष्टीने काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. येत्या निवडणुकीत जनसंघर्ष संघटनेकडून विकासाचा महामेरू उभा करणार असल्याचेही त्यांनी बोलून दाखविले. कारंजा मानोरा मतदारसंघ हा बंजारा बहुल मतदारसंघ असल्याने आणि डॉक्टर वर्षा राठोड या स्वतः बंजारा समाजाचे प्रतिनिधित्व करत असल्याने या मतदारसंघातून आपण नक्की विजयी होऊ असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखविला.
सध्या अनेक ठिकाणी इच्छुक उमेदवारांचीही भाऊगर्दी होत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे अनेकांकडून प्रचार मागील अनेक दिवसांपासून सुरू करण्यात आला, परंतु आता या मतदारसंघामध्ये अनेक जण दावा करीत आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर सौ वर्षा राठोड यासुद्धा आता या निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या दर्शनापासून आपला प्रचार सुरू केला आहे. त्याबद्दल आपण त्यांचे मत जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल?
सर्वप्रथम मी संत सेवालाल महाराज, सामकीआडी, जगदंबाडी आणि रामराव बापू यांच्या आशीर्वादाने आज मी या पुण्यनगरीमध्ये जो त्यांचा आशीर्वाद घेतला व इथून जी मी प्रचाराची सुरुवात केली आहे व सोबतच माझे शेखर बापू, नंतर गणेश बापू, रमेश महाराज आणि बापूराव महाराज यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी इथून प्रचाराला सुरुवात करत आहे. त्यांच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहील, कारण मी या बंजारा समाजाची एक लाडकी कन्या व त्यांची बहीण आहे व मी आशा करते की मला जरूर या येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मला घवघवीत यश मिळेल.
अनेक उमेदवार हे वेगवेगळ्या पद्धतीने मतदारसंघातील मतदारांना हे प्रलोभनं देत आहे की आम्ही ही कामे करू, आम्ही ती कामे करू. त्या दृष्टीने आपण मतदारसंघातील कोणत्या समस्यांचा अजेंडा घेऊन ही निवडणूक लढणार आहात?
बघा, आजपर्यंत इतक्या दशकापासून सर्व विविध समाजाचे इथं प्रतिनिधी राहिलेले आहेत, आमदार म्हणून, खासदार म्हणून, पण सर्व प पहिल्यांदाच आमच्या समाजातील बंजारा समाजामधील आजपर्यंत कोणीही प्रतिनिधी राहिलेला नाही आहे. मला असं वाटते की या समाजाचा विकास हा अजूनही पाहिजे तेवढा झालेला नाही आहे. तर त्या विकासाकरता मी माझं पाऊल, माझी जी जनसंघर्ष संघटना आहे, माझे पाऊल त्या दिशेने मी उचलणार आहे. नाही नुसतं फक्त राजकीय दृष्टिकोनानेच नाही, तर सर्वांचा विकास व खास करून महिलांचा विकास याच्यातून व्हायला हवा आणि तळागाळातून स मी हा विकास करण्याची माझी पूर्ण इच्छा आहे.
सन दोन हजार नऊमध्ये आपण निवडणुकीची तयारी केली होती आणि त्या तयारीच्या उद्देशाने आपण प्रचारही केला होता. पूर्णतः आपण ताकदीनिशी निवडणुकीसाठी मतदारसंघात उतरल्या होत्या, परंतु ऐनवेळी काही कारणास्तव आपण उमेदवारी दाखल करू शकल्या नाही. त्या संदर्भात आपण काय सांगाल व यावेळीही असे होईल का?
त्यावेळेस तर त्यावेळेसचं कारण तर मला एवढं सांगता येणार नाही, त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकतो, पण त्यावेळेस जरी मी चुकली असेल, पण यावेळेस मला पूर्णपणे आशा आहे की मी घवघवीत यशाने इथली आमदार होणार आणि मी विकासांचा महामेरू जो आहे माझ्या जनसंघर्ष संघटनेचा हा उभा करणार.
धन्यवाद.